नमस्कार, माणदेश भूषण YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील malavadi येथे आलेलो आहे. आपण पाहत आहात की 19 फेब्रुवारी 2024 रोजी शिवजयंती आहे आणि ही शिवजयंती सर्वत्र साजरी की मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज मलवडीमध्ये आपण जे चित्र बघत आहात ते तसेच चित्र आज आपल्याला दिसत आहे. malavadi येथील शिवजयंती उत्सव मंडळाने भव्य शिवजयंती निमित्त सेट उभा केलेला आहे. त्याचबरोबर शिवजयंतीच्या निमित्ताने त्यांनी भव्य असं डेकोरेशन केलेलं आहे. आपल्याला जे चित्र बघत दिसत आहे ते शिवजयंती महोत्सव malavadi यांच्या वतीने हे भव्य मंडप आणि सेट उभा केलेला आहे. जे आपण बघत आहात ते शिवजयंतीच्या उत्साह शिवभक्तांनी आणलेला आहे कार्यक्रमाला. मलवडीतील शिवजयंती महोत्सव शिवभक्तांनी मोठ्या प्रमाणात शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे आणि आता हे सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाच्या निमित्ताने हे शिवभक्त आज आपल्याला या सेटवर जमा झालेले, एकत्र झालेले पाहावयास मिळत आहेत. तर आपण माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. तुमचं नाव काय आहे?
उमेश मगर.
बर, आता मलवडीमध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत किंवा कसं स्वरूप आहे त्या कार्यक्रमाचं?
malavadi गावचा शिवजन्मोत्सव 2024 हा सोहळा सुरू झालेला आहे. 16 तारखेलाच आमचे मावळे जंजिरा पद्मदुर्ग या ठिकाणी ज्योत आणावयास गेलेले आहेत. सद्यस्थिती ते महाबळेश्वराच्या घनदाट जंगलातून या ठिकाणी प्रवास करतायत आणि या ठिकाणी सुद्धा आपण पाहत असाल की या ठिकाणी भव्य सेटची उभारणी आणि संपूर्ण लाईटी व्यवस्था ही पूर्णपणे तयार झालेली आहे. उद्या या ठिकाणी बरोबर 8:30 वाजता या ठिकाणी शिव ज्योतीचं आगमन होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पारंपरिक मिरवणूक आणि पूजन. उद्या संध्याकाळी खास मैदानी खेळ हा मल्लखांब याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी महाराजा सयाजीराव विद्यालयाचे 30 विद्यार्थी या ठिकाणी त्या कलेचे प्रात्यक्षिक करणार आहेत. तसेच शिवपाळणा व महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. परवा दिवशी म्हणजे 20 तारखेला मंगळवारी सकाळी 9 वाजल्यापासून या ठिकाणी आपण महारक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच सोबत सगळ्यांचं HB तपासणीचंही आयोजन आपण केलेलं आहे. त्याच दिवशी संध्याकाळी सायंकाळी 8 वाजता हरिभक्तपरायण रायगडपुत्र आकाश बोंडवे पाटील महाराज यांचं शिवचरित्रावर व्याख्यानही आपण कीर्तनही आयोजित केलेलं आहे. आणि परवा दिवशी बुधवारी 21 तारखेला सायंकाळी 7 वाजल्यापासून या ठिकाणी श्री नवनाथ कोलवडकर सर यांच्या समवेत या ठिकाणी आपण महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. असं भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी शिवजयंती महोत्सव समितीने केलेलं आहे.
उमेश राऊत, आता तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन सांगितलेलं आहे, पण असं काय कोणता कार्यक्रम वेगळा आहे की शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही आयोजित केलेला आहे?
तर या ठिकाणी यावर्षी जर वेगळे कार्यक्रम आमचे तर महारक्तदान शिबिर, त्यासोबत महारक्तदान शिबिरासोबत आम्ही HB तपासणी घेतोय. महिलांची HB तपासणी म्हणजे आपल्या ग्रामीण भागात तो एक खूप मोठी मोठी अडचण किंवा मोठा प्रॉब्लेम आहे ज्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ज्यावेळेस दवाखान्याची पायरी चढतो त्यावेळेस आपल्या लक्षात येते की HB कमी आहे आणि त्यानंतर मग रक्त भरणे अशा बऱ्याच गोष्टी होतात. तर त्यासाठी रक्त तपासणी करून ज्यांचा HB कमी भरेल त्यांच्यासाठी डॉक्टर तेवाटणे सर आहेत आमचे आणि इतर खूप जणांनी आम्हाला सहकार्य केले, त्यातून आम्ही त्यांना औषधोपचार पण देणार आहोत. तसेच जो कार्यक्रम आपण उद्या संध्याकाळी पाहणार आहोत तो मल्लखांब, जो हा मल्लखांब 70 ते 80% लोकांनी पाहिलेलाच नाही, असा लुप्त होत चाललेला एक मैदानी आणि रांगडा खेळ याचं प्रात्यक्षिक उद्या या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारे आमच्या ह्या शिवजयंतीची वेगळेपण आहे.
आताच तुम्ही कार्यक्रमाचं वेगळं पण सांगितलेलं आहे, पण ही शिवजयंती malavadi गावामध्ये किती वर्षापासून साजरी करता? त्याचबरोबर विविध सामाजिक उपक्रम किंवा पारंपरिक जी तुम्ही कार्यक्रम दाखवता ते किती वर्षापासून साधारण दाखवता किंवा करता?
तर शिवजयंती कधीपासून तर हा प्रश्न आमच्या पहिल्या पिढ्या सुद्धा मलवडीत शिवजयंती करतच होत्या आणि आम्ही ह्या वारसा पुढे चालवतोय. म्हणजे जयंती किती वर्षापासून पेक्षा कधी आमच्या पिढ्यानी पिढ्या ही जयंतीचा हा वारसा आम्ही चालवतोय. आणि सामाजिक उपक्रमाचं तर जसं 2006-7 पासून ही शिवजयंतीच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम सुरू आहेत.
एकनाथ सावंत मी बोलतोय. मलवडीमध्ये भव्य आणि दिव्य अशी शिवजयंती महोत्सव साजरा केला जातोय. ह्याच्या आधी बी केला जात होता आणि इथून पुढं सुद्धा केला जाणार आहे आणि त्याचा लाभ malavadi आणि malavadi पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी, शिवभक्तांनी घ्यावा.